नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि सगळ्यात अगोदर सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि सर्व सबस्क्राईब फॅमिलीला रिपब्लिक डेच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, आज मला रिपब्लिक डेच्या दिवशीच दोन केकच्या ऑर्डर्स आलेल्या आहेत आणि दोन्हीही केक वेगवेगळ्या फ्लेवरचे आहेत. एक पायनॅपल फ्लेवरमध्ये आहे आणि एक चॉकलेट फ्लेवरमध्ये आहे. हे दोन्हीही केक बड्डेसाठी ऑर्डर आलेले आहेत. तर इथे बघू शकता, मी जो दोन्ही केक बनवणार आहे त्याचे बेस बेक करून त्याच्या लेयर्स कट करून घेतलेल्या आहेत, क्रीमसुद्धा बनवून घेतलेली आहे. आणि आता आपण जो छोटा केक आहे अर्धा किलोचा पायनॅपल फ्लेवरमध्ये तो बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर इकडे बघू शकता, अर्धा किलोचा मी बेस घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ज्या लेयर्स कट करून घेतलेल्या आहेत त्याची एक लेयर मी ठेवून दिलेली आहे आणि त्याला छान असं पायनॅपल क्रशने पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून सोकिंग करून घेतलेलं आहे आणि ते थोडीशी क्रीमसुद्धा मी लावून घेतलेली आहे, बघू शकता. आणि याच्यानंतर थोडंसं याच्यावरती पायनॅपल क्रश जे आहे ते मी टाकून घेणार आहे आणि पॅलेट नाईफच्या मदतीने सगळीकडे छान असं स्प्रेड करून घेणार आहे. इकडे बघू शकता, जे पायनॅपल क्रश आहे ते छान असं स्प्रेड करून सगळीकडं घेतलेलं आहे. आणि याच्यानंतर जी दुसरी लेअर आहे तीसुद्धा छान अशी सेट करून मी घेतलेली आहे आणि यालासुद्धा छान असं सोकिंग करून घेतलेलं आहे. आणि याच्यानंतर बघू शकता, छान असं सोकिंग करून झालेलं आहे आणि क्रीम थोडीशी सगळीकडे लावून स्प्रेड करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंटसुद्धा करून सांगत जा आणि काही शंका असतील तरीसुद्धा तुम्ही विचारू शकता. तर इकडे दोन्ही लेअर छान अशा सेट झालेल्या आहेत आणि याच्यानंतर आपण जी आपली तिसरी लेअर आहे तीसुद्धा याच्यावरती सेट करून घेणार आहोत. आणि केक बनवताना खालून वरपर्यंत लेयर्स आपण सेट करतो त्यावेळी सोबतच क्रम कोटिंगसुद्धा करून घेतलं पाहिजे. आणि इकडे बघू शकता, मी छान असं क्रम कोटिंग करून घेतलेलं आहे आणि याच्यावरती पायनॅपल क्रश जे आहे तेही टाकून घेतलेलं आहे आणि छान असं आपलं क्रश जे आहे ते स्प्रेड करून झालेलं आहे. तर इथे आपण आता जी आपली तिसरी लेअर आहे तीसुद्धा छान अशी सेट करून घेतलेली आहे. बघू शकता, जी तिसरी लेअर आहे तळातली जी असते ती मी नेहमी या केकवरती सेट करून घेत असतो, कारण याने जे फिनिशिंग आहे ते केकचं छान येतं आणि एक लेवलमध्ये केक खूप छान स्टेबल राहतो. याच्यासाठी जी लास्टची लेअर असते तळातली तीच मी वरती लावून घेत असतो. तरी ते तिन्हीही लेअर छान अशा सेट करून झालेल्या आहेत आणि थोडीशी क्रीम लावून मी सगळीकडे छान अशी स्प्रेड करून घेतलेली आहे. आणि हा जो केक आहे तो क्रम कोटिंग करून घेतल्याच्या नंतर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि आता आपण जो आपला चॉकलेट केक आहे तोही इथे रेडी करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता 1 किलोचा जो बेस आहे तो मी घेतलेला आहे. चॉकलेट केकसाठी गनाशसुद्धा मी बनवून इथे घेतलेला आहे आणि क्रीम जी आहे तीसुद्धा व्हिप करून घेतलेली आहे. तर हा आपण चॉकलेट केक आहे तो बनवण्यासाठी आता सुरुवात करूयात. पॅलेट नाईफने थोडीशी क्रीम मी घेतलेली आहे आणि बेसवरती स्प्रेड करून घेतलेले आहे. तर इथे आपण जो आपला केकचा पहिला लेअर आहे ती याच्यावरती ठेवून देणार आहोत. इथे मी पहिली लेअर छान अशी सेट केलेली आहे आणि त्याला शुगर सिरपने छान असं सोक करून घेणार आहे. सोकिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, याने जे केक आहेत ते ड्राय होत नाहीत आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते, एकदम जसे आपले आईस केक असतात तसेच. आणि ते बघू शकता सोकिंग करून झालेलं आहे. तर थोडीशी क्रीम मी याच्यावरती आता स्प्रेड करून घेणार आहे आणि सगळीकडे क्रीम अशी छान स्प्रेड करून झालेली आहे. याच्यावरती आता आपल्याला थोडंसं चॉकलेट गनाश जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. 2 चमचे होतील इतकं मी चॉकलेट गनाश टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं पॅलेट नाईफने सगळीकडे स्प्रेड करून घेतलेलं आहे. याच्यावरती अजून थोडंसं टेस्ट वाढण्यासाठी जे चोको चिप्स असतात चॉकलेटचे ते मी इथे टाकणार आहे. याने केक खाताना प्रत्येक बाईटमध्ये खूप छान अशी टेस्ट लागते आणि केकसुद्धा चवीला खूप छान लागतो. तर इथे छोटे छोटे चोको चिप्स आहेत ते टाकून मी घेतलेले आहेत आणि याच्यानंतर जी दुसरी लेअर आहे तीही आपल्याला इथे सेट करून घ्यायची आहे. बघू शकता छान अशी दुसरी लेअरसुद्धा सेट करून झालेली आहे आणि यालासुद्धा आता शुगर सिरपने सोक करून घेणार आहे. सोकिंग करून झाल्याच्यानंतर सेम प्रोसिजर थोडंसं चॉकलेट गनाश जे आहे ते स्पंजवरती टाकून मी घेतलेलं आहे. याने केकची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते आणि याच्यावरती थोडीशी क्रीम लावून आता सगळीकडे स्प्रेड करून मी घेणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. दोन्ही केक बनवून मी आमच्या युनिटमध्ये थोडासा लेडीजसाठी प्रोग्राम होता रिपब्लिक डे निमित्त, तर तोही मी थोडासा याच्यामध्ये शेअर केलेला आहे आणि तो नक्की बघा, त्यामुळं व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर इकडे बघू शकता दोन्ही लेअर ज्या आहेत ते छान अशा इथे सेट करून झालेले आहेत आणि याच्यावरती थोडंसं चॉकलेट गनाश जे आहे तेही मी टाकून इथे घेतलेलं आहे आणि सगळीकडे छान असं स्प्रेड करून झालेलं आहे. तर याच्यानंतर याच्यावरती सुद्धा थोडेसे जे चोको चिप्स आहेत ते सुद्धा मी इथे टाकून घेणार आहे. आणि बघू शकता इकडे चोको चिप्स आहेत ते टाकून झालेले आहेत. तर याच्यानंतर जी आपली शेवटची लेअर आहे तिसरी, तीही याच्यावरती छान अशी सेट करून घेऊयात. बघू शकता तिन्हीही लेअर छान अशा सेट करून झालेल्या आहेत, सोकिंगसुद्धा केलेलं आहे. आणि याच्यावरती थोडंसं चॉकलेट गनाश आहे तेही मी टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि याच्यानंतर थोडीशी आपल्याला जी क्रीम आहे ती सगळीकडे छान अशी स्प्रेडसुद्धा करून घ्यायची आहे. इथे मी थोडीशी क्रीम टाकून घेतलेली आहे आणि केकला पूर्ण असं कवर करून घेतलेलं आहे. आणि याचं थोडंसं क्रम कोटिंगसुद्धा मी इथे करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि याच्यानंतर हा जो केक आहे तो क्रम कोटिंग करून आता रेडी झालेला आहे. आणि याचं जे आयसिंग आहे तेही आपण आता करून नंतर घेणार आहोत, पण थोडा वेळासाठी फ्रीजमध्ये मी याला ठेवून देणार आहे. तर इकडे बघू शकता जो आपला अर्धा किलोचा पायनॅपल फ्लेवरचा केक आहे त्याचा आपण आता आयसिंग करून इथे घेऊयात. तर इथे मी पायपिंग बॅगमध्ये जी क्रीम आहे ती भरून घेतलेली आहे आणि सगळीकडे छान अशी क्रीम जी आहे ती मी लावून घेणार आहे. तर इकडे बघू शकता जी क्रीम आहे ती सगळीकडे छान अशी लावून झालेली आहे आणि वरतीसुद्धा मी क्रीम सगळीकडे लावून घेतलेली आहे, बघू शकता. आणि आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग बॅगच्या मदतीने केकला क्रीमने कवर करून घ्यायचा आहे. आणि इकडे बघू शकता पॅलेट नाईफच्या मदतीने जी क्रीम आहे ती छान अशी मी सगळीकडे स्प्रेड करून घेणार आहे. सर्वात अगोदर वरचा जो भाग असतो केकचा त्याच्यावरती मी क्रीम आहे ती स्प्रेड करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर खाली जी क्रीम आहे तीसुद्धा छान अशी स्प्रेड करून घेतलेली आहे. याने काय होतं, जेव्हा आपण स्क्रॅपर फिरवतो तो एकदम इझिली फिरला जातो आणि जास्त काही फिनिशिंग करण्यासाठी प्रॉब्लेम येत नाही. एक वेळ स्क्रॅपर फिरवला की पटकन असं फिनिशिंग येतं. तुम्ही बघू शकता किती छान असं आपल्या केकचं फिनिशिंग आलेलं आहे. आणि इथे आता मी जो झिगझॅगवाला स्क्रॅपर असतो त्याने थोडीशी साईडला डिझाईन बनवून घेणार आहे. बघू शकता झिगझॅगवाल्या स्क्रॅपरने किती छान अशी डिझाईन बनवून इथे रेडी झालेली आहे. आणि मी इथे जे न्यूट्रल जेल आहे ते येल्लो कलर टाकून पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेला आहे. आणि मी केकवरती बघू शकता अशा त्याच्या ड्रीप ज्या आहेत त्या मी टाकून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं थोडंसं अंतर ठेवून अशा ड्रीप ज्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. इकडे आपल्या ज्या ड्रीप आहेत त्या सोडून झालेल्या आहेत. आणि आता याच्यावरती मी जे रोज आहेत ते बनवून घेतलेले आहेत, ही आता मी याच्यावरती ठेवून देणार आहे. बघू शकता कात्रीच्या मदतीने मी केकवरती जे रोज आहेत ते ठेवून देणार आहे. हे रोज जे आहेत मी अगोदरच बनवून ठेवले होते, कारण फ्रीजमध्ये थोडेसे बनवून ठेवले ना जे रोज आहेत ते छान असे सेट होतात. आणि केकवरती आपण जेव्हा रोज ठेवतो त्यावेळी जास्त काही प्रॉब्लेम येत नाही सेट करताना. तर बघू शकता किती इझिली असे हे रोज सेट झालेले आहेत केकवरती आणि अशा पद्धतीने रोज लावून माझे झालेले आहेत. आणि थोडंसं मी ग्रीन कलरमध्ये क्रीम बनवून घेतलेले आहेत. याची जी पानं आहेत ती काढणार आहे. तर पानं काढल्याच्या नंतर केकचा लुक बघू शकता. आणि हा मला एका भाऊनी ऑर्डर केलेला आहे केक आणि त्यांच्या मिसेसचा आज बड्डे होता. त्यांचं नाव सहाना असं आहे, तर मी ते नावसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर हा केकचा लुक आहे. तर आता दुसरा जो केक आहे तोही मी ते छान असं फिनिशिंग करून आयसिंग करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि किटकॅटच्या ज्या कॅडबरी आहेत त्या लावलेल्या आहेत आणि दोनमध्ये जे ओरिओचे बिस्किट असतात ते सुद्धा लावून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, हा जो चॉकलेट फ्लेवरचा केक आहे त्याचं जे आयसिंग आहे ते मी केलेलं या व्हिडिओमध्ये नाही बनवलं, कारण आम्हाला थोडंसं आमच्या युनिटमध्ये आज कार्यक्रमसुद्धा आहे, तिकडंसुद्धा जायचं होतं. तर इकडे बघू शकता दोन्ही केक जे आहेत ते इथे छान असे रेडी झालेले आहेत आणि या दोन्ही केकचा लुकसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. तर आता आवरून वगैरे आम्ही आमच्या युनिटमध्ये थोडासा एक छोटासा लेडीजसाठी कार्यक्रम होता, जे लेडीजांसाठी वेलफेअर असतं, महिन्यातून एकदा तरी का होईना होतच असतं. तर आज रिपब्लिक डे होता, तर त्याच्यासाठी एक छोटंसं फंक्शन होतं लेडीजांसाठी, तर आम्ही तिकडेच निघालो आहोत. तुम्हाला तिथलासुद्धा थोडासा व्ह्यू मी दाखवते. सगळ्याच गोष्टी दाखवण्यासारख्या नसतात, तुम्हाला तर माहीत आहे, कारण आर्मीमध्ये भरपूर अशा गोष्टी असतात त्या सस्पेन्स ठेवाव्या लागतात. मग आता थोडंसं मी तुम्हाला जेवढं दाखवू शकते तेवढं दाखवते. इकडे बघू शकता लहान मुलांसाठी ते छोटासा पार्क आहे आणि इकडे आर्मी क्वार्टर्स आहेत. झाडीसुद्धा भरपूर आहे, बघू शकता वेगवेगळे असे झाडे आहेत इकडे आणि मुलं मस्त इथं खेळत असतात. तर दुपारचे वाजले होते 2, त्यावेळी आम्ही कार्यक्रमासाठी इकडे गेलेलो आहोत, बघू शकता. तर इकडे कार्यक्रमाची जी अरेंजमेंट आहे तीही तुम्हाला मी दाखवणार आहे, बघू शकता. अजून लेडीज ज्या आहेत त्या येत होत्या, म्हटलं थोडासा आपण व्हिडिओ बनवावा. तर इकडे बघू शकता लहान मुले अगोदर खेळण्यासाठी मस्त दंग असतात. खेळणं म्हणजे पोरांना बोलायलाच नको. इकडे झुले वगैरे आहेत आणि याच्यावरती मुलं मस्त झुला वगैरे खेळत आहेत. आणि इकडे भरपूर अशा वेगवेगळ्या स्टेटच्या आम्ही लेडीज आहोत. तर सगळ्या एकत्र मिळून एक महिन्यामध्ये एक छोटासा फंक्शन इथे केला जातो. तर याचे अरेंजमेंट बघू शकता. कार्यक्रम झाल्याच्या नंतर थोडंसं लेडीजांसाठी चहा पाणी नाश्ता वगैरे इकडे अरेंज केलेला असतो. आणि याच्यानंतर इकडे बघू शकता थोडंसं समोर जे आहे इकडे सुद्धा आमच्या आर्मी क्वार्टर्स आहेत आणि इकडे एक छोटंसं वेलफेअर सेंटर आहे. त्या सेंटरमध्ये आमचं वेलफेअर होतं. तर याची सुरुवातसुद्धा दाखवते थोडीशी. खूप छान असे प्रोग्राम केले जातात, पण आज रिपब्लिक डे आहे तर थोडासा छोटासाच प्रोग्राम इथे अरेंज केलेला आहे.
आणि इकडे बघू शकता, जो आतला व्ह्यू आहे तोही दाखवते. इकडे आतमध्ये एक छोटासा हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये इकडे आमचा जो लेडीजांचा प्रोग्राम असतो तो अरेंज केलेला असतो. इकडे माईक वगैरे स्टेज आहे बघू शकता. आणि इकडे चेअर्स वगैरे ठेवलेले आहेत. तर अजून लेडीज येत होत्या, तर याच्यानंतर सर्व लेडीज आलेले आहेत आणि कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहेत. हे आमचे सिनियर्स आहेत. थोडंसं एक छोटंसं कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामध्ये अनाऊन्समेंट केलेली आहे मॅडमांनी. आमच्या CO madam आहेत, त्यांनी अनाऊन्समेंट केलेली आहे की कोणाकोणाचे नंबर आलेले आहेत, ते 3 नंबर काढलेले आहेत आणि त्यांना गिफ्टसुद्धा दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक छोटासा कार्यक्रम केला जातो. सगळ्यांना विचारलं जातं कुणाला कशात काय करण्याची इंटरेस्ट आहे किंवा काय करू शकता, तर ते आम्हाला सांगू शकता. असं भरपूर असं शिलाई नंतर विणकाम हे असं आमच्या युनिटमध्ये लेडीजांना शिकवलंसुद्धा जातं. तर इकडं बघू शकता सगळ्या लेडीज अशा आम्ही एकत्र येऊन छान असं छोटंसं फंक्शन इथं करतो. आणि याच्यानंतर जे कॉम्पिटिशन होतं मेन तेही मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता ब्लाऊज जो आहे तो स्वेटरचं जे उलन असतं, उलनचा ब्लाऊज इथे केलेला आहे. छोटे छोटे सॉक्स आहेत तेही इथं लेडीजांनी विणून आणलेले आहेत. हे स्वतः त्यांनी विणलेले आहेत. स्वेटरसुद्धा बघू शकता किती छान असं विणलेलं आहे. आणि याच्यानंतर इकडे बघू शकता जे शॉर्ट जॉकेट असतं ते सुद्धा इथं विणलेलं आहे. खूप छान असं विणकाम इथं लेडीजांनी केलेलं आहे. त्यांना खूप छान असं इथं गिफ्टसुद्धा दिलेलं आहे मॅडमांनी. तर कार्यक्रम अशा पद्धतीने इथे संपलेला आहे आणि इकडे चहा पाण्यासाठी आम्ही सगळ्या मैत्रिणी बाहेर आलेलो आहोत, बघू शकता. तर मैत्रिणींनो, आज मी दोन्ही केक जे बनवलेले आहेत त्याच्या डिझाईन आणि हा आमचा फौजी वाईफ आहे त्यांचा छोटासा एक प्रोग्राम होता, तोही कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.